अनमोल हिरे, मानाचे तुरे आज या ठिकाणी सगळे बघायला मिळणार. लढत प्रत्येकामध्ये पाहायला मिळणार आणि कस प्रत्येकाचा पाहायला मिळणार, कारण रान कसाचा आहे, रान मातीचं आहे आणि एक हजार फूट प्लस आहे. त्यामुळं कोण कुठं आहे हे आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
सुटला. बाराच वेळ घेतला गाडी क्रमांक वीस न आणि बाराची विश्रांतीनंतर गाडी क्रमांक वीस सुटला. ज्या वीस मध्ये एकूण सात गाड्या होत्या त्यातली एक गाडी पास झाली, सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय विसावा गट विजेता? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूशेठ पिसाळ पंधरा पंचावन्न चोराडे आई अंबिका प्रसन्न मनोज मेस्त्री अंबवडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला सचिन मामाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला राहुल ड्रायव्हर मरडे, मरडेकरांचा सुंदर पाहिला आणि त्यांच्याबरोबर शौर्य शरद माने देवी खिंडी.